सोलापूरच्या सात रस्ता परिसरातील बँक ऑफ महाराष्ट्रमध्ये घुसून मनसैनिकांनी घोषणाबाजी केलीय. सोलापुरातील बँकांचे सर्व व्यवहार मराठीतच व्हावेत यासाठी मनसैनिकांची आग्रही भूमिका घेतली आहे. मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी गुढीपाडव्याच्या मेळाव्यातच मराठी सक्तीबद्दल आदेश दिल्यानंतर मनसैनिक आंदोलन करत आहेत. सोलापुरातील बँक ऑफ महाराष्ट्रमध्ये मराठी सक्तीचा फलक लावून मनसैनिकांनी केले आंदोलन. येत्या आठ दिवसात सोलापुराच्या सर्व बँकांमधील व्यवहार मराठीत न झाल्यास खळखट्याक करण्याचा मनसैनिकांनी इशारा दिला आहे.
माननीय राजसाहेबांच्या आदेशानुसार आम्ही आज बँकेच्या व्यवस्थापकांना भेटलो आणि त्यांना समज दिलेली आहे आणि समज देताना, निवेदन देताना त्यांना आम्ही एक घोषणापत्र अशा पद्धतीने चिपकवण्यास सांगितलेलं आहे बँकेत. आणि हाच कार्यक्रम पूर्ण सोलापूर जिल्ह्यामध्ये अशा भेटून बँकांना आम्ही एक घोषणापत्र चिपकवायला लावणार आहे. जर ह्यानुसार सुद्धा काम नाही झालं तर येत्या आठ दिवसानंतरनं जो राजसाहेबांचा आदेश होता की बाबा त्यांना कानशिलात लागवलं जाईल, तर ते आदेश आमच्यासाठी सर्वस्व आहे. तर बँका जर नाही ऐकले तर त्यांच्या कानशिलात नक्की लावलं जाईल, ही तुम्हाला मी गॅरंटी देतो.